RSSचे भय्या जोशी यांच्या विरोधात ठाकरे सेना आक्रमक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भय्या जोशी यांनी गेल्या 2 दिवसांपूर्वी मराठी भाषेबद्दल केलेल्या वक्तव्याचे संपूर्ण राज्यभरातून पडसाद उमटत आहेत. भय्या जोशी यांनी मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकलीच पाहिजे असे काही नसून इथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, जसे की मुंबईतील घाटकोपर परिसराची भाषा गुजराती असल्याचे वक्तव्य भय्या जोशी यांनी केल्यानंतर त्यांच्या या वक्तव्याचा संपूर्ण राज्यभरातून निषेध व्यक्त होत आहे. RSSचे भय्या जोशी यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील झाशीची राणी पुतळा परिसरात जोरदार आंदोलन करीत निषेध व्यक्त करण्यात आला. माजी आमदार अनिल गोटे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी अतुल सोनवणे, शिवसेना जिल्हाप्रमुख धुळे, प्रसारमाध्यमांसमोर आपले मत व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
ज्येष्ठ नेते भय्या जोशी यांनी काल मुंबईत येऊन मुंबईत मराठी भाषिक नाही, सर्वच भाषा बोलल्या पाहिजे असं वक्तृत्व केलं. म्हणजे मराठी भाषेचा अनादर त्यांनी केलेला आहे. मुंबई ही मराठी माणसांची आहे. शिवसेना प्रमुखांमुळे तिथला मराठी माणूस टिकलेला आहे. मुंबई आमच्या साहेबांची नाही, कुणाच्या बापाची, ही घोषणा मुंबईतला मराठी माणूस आणि शिवसैनिक मोठ्या आदराने ही घोषणा देतो. तर या भय्या जोशी ज्याला मराठी माणसाचा अनादर केला आहे, त्याचा या भाग धुळे महानगरातले शिवसैनिकांनी त्याचा निषेध करीत आहोत.
आम्ही भय्या जोशी यांचा आज निषेध केलेला आहे. जिथे एकीकडे आम्ही आता आपण म्हणतोय की आम्ही भारतात अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला दिलाय आणि त्याच पक्षाचे एक संघाचा व्यक्ती येतो आणि मुंबईत म्हणतो की मराठी भाषा महत्त्वाची नाही, म्हणून त्यांना त्यांच्या सत्ताधाऱ्यांनी एकदा कानात देऊन सांगितले पाहिजे की मराठी भाषा ही आमची मातृभाषा आणि आमच्या महाराष्ट्राची अभिजात भाषा आहे, म्हणून मराठी भाषा ही महत्त्वाची आहे आणि अशा व्यक्तींवर नक्कीच कारवाई केली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांना आम्हाला याद्वारे सांगणं आहे की तुमच्याच संघाचा व्यक्ती जर माझ्या महाराष्ट्रात येऊन, माझ्या मुंबईत येऊन आणि मराठी भाषेचा जर अपमान करत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही.